Rayat Edutechमध्ये मी वल्लभ बारले आपलं स्वागत करतो. शिक्षक मित्रांनो, TET परीक्षा 3 महिन्यात कशा पद्धतीने पास व्हायचे त्याच्या संदर्भात हा master Plan. सर्वात प्रथम आपण TET exam कशा पद्धतीची असते ते पाहूया. त्याच्यामध्ये 2 पेपर होतात, पेपर 1 आणि पेपर 2. पेपर 1 हा इयत्ता पहिली ते पाचवीच्या म्हणजे प्रायमरी टीचरसाठी असतो आणि पेपर क्रमांक 2 हा सहावी ते आठवीमधील अप्पर प्रायमरी टीचरसाठी असतो. आता याच्यामध्ये मुख्यतः विषय कोणकोणते असतात तर चाइल्ड डेव्हलपमेंट अँड पेडॉलॉजी, बालविकास आणि मानसशास्त्र, याच्यावरती मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याला प्रश्न विचारले जातात. गोंधळाचे प्रश्न असतात, लँग्वेज असतात मराठी आणि इंग्लिश, मॅथमॅटिक्स, EVS, science आणि सोशल सायन्स याचा भाग असतो. तर याच्यामध्ये हा जो काही संपूर्ण पॅटर्न आहे याच्यामध्ये वेटेज काय आहे त्याचं, तर चाइल्ड डेव्हलपमेंट हे 30 गुणासाठी आहेत, लँग्वेजला 30 गुण आहेत, 30 प्रश्न असतात प्रत्येकी. याशिवाय इंग्रजीचे पण 30 प्रश्न असतात 30 गुणासाठी, गणितावरचे 30 प्रश्न असतात 30 मार्कासाठी आणि EVS देखील तुम्हाला 30 प्रश्न याच्यामध्ये विचारले जातात, ते देखील तुम्हाला या ठिकाणी 30 गुणासाठीच आहेत. म्हणजे या ठिकाणी जर आपला सारांश जर बघायचं म्हटलं तर साधारणतः आपल्याला 5 भागामध्ये हे आपले गुण विभागले गेलेले आहेत. याच्यामध्ये आपल्याला चांगल्या पद्धतीने मार्क्स मिळवणे हे महत्त्वाचं आहे. त्याच्यासाठी अगोदर ह्या बेसिक गोष्टी आपल्याला कशा पद्धतीने करायचं आहे ते पाहूया. सुरुवातीचा प्लॅन क्रमांक म्हणजे मंथ आपला आहे तो पहिला महिना. साधारणतः रोज तुम्हाला 3.5 ते 4 तास तुम्हाला अभ्यास करावा लागेल. 1 तास त्यातला पहिला तुम्हाला चाइल्ड डेव्हलपमेंटच्या या संदर्भातील या घटकाचा तुम्हाला अभ्यास करायचा आहे. त्याच्यानंतर लँग्वेज, त्यामध्ये तुम्ही ग्रामर असेल किंवा कॉम्प्रिहेन्शन असेल तर त्याचा देखील तुम्हाला 1 तास स्टडी करायचा आहे. मॅथ्स, EVS, science या घटकावरती मोजून 1 तास तुम्ही अभ्यास करा आणि याचबरोबर MCQ देखील तुम्हाला या ठिकाणी त्याचा सराव करायचा आहे किंवा त्या पद्धतीने तुम्ही नोट्स तयार त्या ठिकाणी करायचे आहे. त्या सर्वसाधारणपणे 30 मिनिटे वेळ द्या. याचबरोबर तुम्हाला NCERT आणि SCERTची म्हणजे आपली स्टेट बोर्डची टेक्स्टबुक देखील तुम्हाला या ठिकाणी आवश्यक आहे, त्याच्यावर देखील लक्ष द्या, कारण हे सर्वचे सर्व क्वेश्चन तुम्हाला या दोन्हीचं कॉम्बिनेशन करून तुम्हाला विचारले जातात. स्टेट बोर्डमध्ये काही गोष्टी मिस असतात तर त्या तुम्हाला NCERTमध्ये तुम्हाला त्या कव्हर होतील. तर अशा पद्धतीने ह्या सुरुवातीचा पहिल्या महिन्याचा तुम्हाला प्लॅन करायचा आहे की जो आपला कन्सेप्ट बिल्डिंगसाठी असेल. दुसरं आहे प्रॅक्टिस करण्यासाठी आणि आपल्याला ते उपयोजनात्मक आणायचं आहे म्हणजे ॲप्लिकेशन लेवलपर्यंत हा दुसरा महिना आपल्याला करायचा आहे. यामध्ये साधारणतः तुम्हाला 4 ते 4.5 तास तुम्हाला अभ्यास करायचा आहे. यामध्ये MCQ असतील आणि प्रिव्हियस इयरचे क्वेश्चन जे काही पेपर आहेत हे तुम्हाला वेबसाईटवरती मिळतात. आठवड्याला 2 तुम्ही मॉक टेस्ट द्या म्हणजे द्याच, म्हणजे तुम्हाला टाईम मॅनेजमेंट कशा पद्धतीने करता येईल, कोणत्या प्रश्नाला किती वेळ देता येईल या संदर्भात तुम्हाला अंदाज येईल. याचबरोबर तुम्हाला तुमचे हे मॉक टेस्ट दिल्यानंतर तुम्हाला जे ॲनालिसिस कळेल तुम्हाला मार्क्सचं, त्याच्यामुळे तुमचा कोणता वीक पॉईंट आहे, कोणत्या सब्जेक्ट कंटेंटला तुम्हाला मार्क्स कमी आहे ते त्याच्यावरती तुम्ही फोकस करू शकता. याशिवाय जर अशा पद्धतीच्या मॉक टेस्ट दिल्यानंतर आपला वीक पॉईंटचे जे काही टॉपिक आहे ते टॉपिक एका साईडला तुम्ही मेन्शन करा आणि याचबरोबर हा याचं परत आपल्याला रिव्हिजन करा. याचबरोबर आपल्याला वेळेचं व्यवस्थापन देखील आपल्याला करायचं आहे. ही क्वेश्चन पेपर वेळेत सोडवणं खूप गरजेचं आहे.
आता तिसरा आणि शेवटचा महिना, याच्यामध्ये आपल्याला रिव्हिजन आणि फक्त आपण एक्झाम मोडवरती काम करणार आहेत. म्हणजे काय, 4.5 ते 5 तास शेवटच्या महिन्यात आपल्याला काम करायचं आहे, तेवढा अभ्यास करायचा आहे. चाइल्ड डेव्हलपमेंटच्या जेवढ्या तुम्ही नोट्स काढलेले आहेत त्या सगळ्या सगळ्या नोट्स तुम्हाला शेवटच्या महिन्यामध्ये रोज 1 तास आपल्याला वाचायचे आहेत. लँग्वेजचं ते मराठी असो, हिंदी असो, इंग्लिश असो, कोणतेही असो, तुमचे जे काही लँग्वेज आहे त्यानुसार तुम्हाला 1 तास त्याला वेळ द्यायचा आहे. तुमचं जे काही सब्जेक्ट रिव्हिजन आहे, तुमचा जो काही मेन सब्जेक्ट आहे त्याचे देखील तुम्हाला 1.5 तास एवढं तुम्हाला त्या ठिकाणी कालावधी तुम्हाला स्टडी करायचा आहे. आणि फुल मॉक टेस्ट अगदी टायमिंग लावून टाईम क्विट करून टाकायचा आपल्याला पर्टिक्युलर टाईमला आणि आपल्या ज्या काही शॉर्ट नोट्स केलेल्या आहेत त्याचं रिव्हिजन करायचं आहे. या अशा पद्धतीने तुम्ही वर्कआउट करा, तुम्हाला कुठल्याच प्रकारच्या ठिकाणी अडचण येणार नाही. एक ह्या ज्या काय गोष्टी करतोय ते आपण नियमितपणे करा, त्याच्यामध्ये सातत्य असलंच पाहिजे. गेल्या वर्षीच्या जेवढ्या जास्तीत जास्ती होतील तेवढ्या प्रश्नपत्रिका सोडवण्याचा प्रयत्न करायचा आहे. आपल्या शॉर्ट नोट्स स्वतःच्या हस्ताक्षरामध्ये असणं गरजेचं आहे, त्या आपल्याला तयार करायच्या आहेत, कारण लिहिल्यानंतर देखील आपल्याला चांगल्या प्रमाणामध्ये लक्षात राहायला किंवा ते आठवायला मदत होत असते. या सर्व गोष्टी तुम्ही नित्यनियमाने करा, तुम्ही TET 3 महिन्यामध्ये सहजपणे पास व्हाल. जय हिंद, जय कर्मवीर.